लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
माजी आमदार वसंत गीते यांच्या Mumbai नाका येथील संपर्क कार्यालयावर अतिक्रमण पथकानं काही वेळापूर्वी कारवाई केलेली आहे. अतिक्रमण पथकानं या ठिकाणचे अतिक्रमण हटवलेले आहे. वसंत गीते हे udhhav thakre यांच्या शिवसेनेचे पदाधिकारी असून ते नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार राहिलेले आहे. पालिकेनं केलेली ही अतिक्रमण कारवाई सूडबुद्धीतून झाली आहे असा आरोप माजी आमदार वसंत गीते यांनी यावेळी केलेला आहे. वसंत गीते यांच्या संपर्क कार्यालयाचे अतिक्रमण हटवल्यानंतर काही काळ या ठिकाणी तणाव निर्माण झालेला होता. पोलिसांचा मोठा बंदोबस्त सध्या या ठिकाणी तैनात करण्यात आलेला असून तणावपूर्ण वातावरण सध्या निर्माण झालेले आहे.
सत्ताधारी पक्षाची दादागिरी आहे. शिवसेनेला उद्धव साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसून त्यांनी सत्ता स्थापन केली, त्यांना उद्धव साहेबांचे शिवसैनिक त्यांना वाईट वाटायला लागले आणि म्हणून ते एकेकाला टार्गेट करून त्रास देण्याचा प्रयत्न चालू आहे. ऍक्च्युली ही जागा जी आहे ती ST महामंडळाची आहे, महापालिकेचा कुठलाही संबंध नाही. जर अतिक्रमण काढायचं असेल तर ST महामंडळाने काढावे. जर महापालिकेला अडचणी येत असतील तर त्यांनी ST महामंडळाशी पत्रव्यवहार करावा, कारण नियोजन प्राधिकरण हे महामंडळ आहे, नाशिक महापालिका नाही. त्यामुळे अधिकार महामंडळाचे आहेत, नाशिक महापालिकेचे नाही. तरी सुद्धा नाशिक महापालिकेने केलेली कृती याविरोधात आदरणीय माजी आमदार वसंतभाऊ गीते हे कोर्टात गेलेले आहेत आणि कोर्टात नाशिक महापालिकेने आपलं म्हणणं मांडण्यासाठी 3 तारखेपर्यंत मुदत मागितलेली आहे. असं असताना, न्यायालयीन बाब असताना सुद्धा अशा प्रकारची कारवाई करणं हे चुकीची आहे, निषेधार्ह आहे. आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो.
या सगळ्या राजकीय सुडापोटी चाललेल्या कारवाया मध्य नाशिकच्या आमदार या इतक्या पेटून उठलेल्या आहेत की लोकसभेची झळ इथपर्यंत पोहोचली, त्यांना इतकी आग लागलेली आहे की सीएमओ कार्यालयात बसून आयुक्तांवर राजकीय दबाव टाकून कारवाई करायला लावायची आणि आयुक्तांनी स्वतः सांगितलं की माझ्यावर राजकीय दबाव आहे.
आम्ही कोर्टात गेलेलो आहोत. कोर्टाने 3 तारीख दिलेली आहे. कोर्टाने सांगितलेलं की तुमचं म्हणणं मांडा. महापालिका तिथं म्हणणं मांडायला जात नाही. ही जागा महापालिकेची नाही. महापालिकेचे जे सर्वेअर आहे जाधव, त्यांनी ही जागा 10 वर्षापूर्वी मोजली आणि आता मागच्या 1 वर्षापूर्वी मोजली आणि त्यांनी सांगितलं की महापालिकेची जागा नाही, महापालिकेच्या आखातीत येत नाही, ही जागा एसटी महामंडळाची आहे आणि एसटी महामंडळाचं आणि मालकांचं या ठिकाणी कोर्टामध्ये भांडण चालू आहे. गेली 38 वर्षापासून माझं इथं कार्यालय आहे. बांधकाम नाहीये, शेड आहे, शेड खाली बसलेलो आहे. येणाऱ्या जाणाऱ्यांचे प्रश्न शिवसैनिक म्हणून मी गेली 40 वर्ष सोडवतोय आणि त्यामुळं या ठिकाणी आदरणीय बाळासाहेबांचे पाय लागलेले आहे. आदरणीय दिघे साहेब 4-4 दिवस या ठिकाणी बसलेले आणि या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे साहेब सुद्धा इथं 2-3 वेळा येऊन गेलेले आहेत दिघे साहेबांबरोबर. संपूर्ण महाराष्ट्रातलं जे मोठं अधिवेशन शिवसेनेचं झालं ती इथून सुरुवात झाली, तिथून सर्व गेलेले. असं असताना सुद्धा मुख्यमंत्री राजकीय दबावापोटी एखाद्या महिलांचं, जे ज्यांचं MD प्रकरणात सगळ्यात मोठं नाव गाजलेलं गेलेलं आहे त्या आमदारांचं, त्यांचं तुम्ही ऐकत असाल आणि अशा खोट्या कारवाया करण्यासाठी राजकीय दबाव टाकत असाल, म्हणजे या बडे भाभींना हे समजायला पाहिजे. छोटी भाभी आतमध्ये आहे आणि बडी भाभी बाहेर आहे. सत्ता पालट झाल्यानंतर याचा निश्चितपणे विचार आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. या
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.